डॉक्टर दशरथ काळे आणि शरद काळे बंधूंना 23 लाखाच्या खंडणीसाठी धमकी. अब्दुल्लाटच्या विशाल मंडपे आणि रमेश ठिकणे यांच्या विरोधात खंडणी, बेकायदा सावकारी, धमकी आणि ब्लॅकमेल गुन्हे दाखल करण्याची पोलिसात तक्रार दाखल. अब्दुललाट तालुका शिरोळ येथील सामाजिक कार्यकर्ते आणि चैतन्य शिक्षण समूहाचे संस्थापक डॉक्टर दशरथ काळे आणि त्यांचे बंधू प्राचार्य शरद काळे यांना 23 लाख रुपये द्या, अन्यथा पत्नीच्या नावे विनयभंगाची केस दाखल करतो आणि आपल्या दोघा भावाविरुद्ध नोकरीचे आमिष दाखवून पैसे घेतल्याची तक्रार करतो, अशी धमकी विशाल मंडपे आणि रमेश ठिकणे या दोन बेकायदा सावकारांनी दिली. अशी तक्रार डॉक्टर काळे बंधू यांनी पोलिसात दिली. धक्कादायक म्हणजे फेब्रुवारी 2024 मध्ये अशीच धमकी देऊन 3 लाखांची खंडणी घेऊन दिलेली तक्रार मंडपे यांनी माघार घेतली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की काळे बंधूंना कोरोना कालावधीत विशाल मंडपे आणि रमेश ठिकणे यांनी 10 लाख रुपये बँक खात्यातून ट्रान्सफर करून दरमहा 5% व्याजानं दिले होते. पण व्याजाचा धंदा कळू नये म्हणून त्यांनी काळे यांच्या शिक्षण संस्थेत अनामत ठेव दिल्याच्या 10 लाखांच्या पावत्या करून घेतल्या होत्या. 2 वर्ष 3 महिने दरमहा व्याज दिल्यानंतर डॉक्टर काळे यांनी मंडपे आणि ठिकणे यांना मूळ मुद्दल देत असल्याचं कळवलं, पण त्यांनी आम्हास अजून पुढच्या 36 महिन्यांचं व्याज 23 लाख घालून पैसे द्यावेत असं सांगितलं. त्यास काळे यांनी नकार दिल्यानंतर मंडपे यांनी डॉक्टर काळे बंधू यांच्या विरोधात नोकरी लावतो म्हणून 33 लाख रुपये घेऊन फसवणूक केल्याची तक्रार फेब्रुवारी 2024 मध्ये कुरुंदवाड पोलीस, जिल्हा पोलीस प्रमुख, पोलीस उपअधीक्षक यांच्याकडे केलेली होती. पण बदनामी नको म्हणून काळे यांनी प्रकरण मिटवलं. यावेळी मंडपे आणि ठिकणे यांना रोख 3 लाख खंडणी उकळून सदर तक्रार पाठीमागे घेतली होती. त्यानंतर काळे यांनी मंडपे आणि ठिकणे या दोघांची रुपये 10 लाख आणि 1.5 महिन्याचं व्याज 75,000 अशी एकूण 10,75,000 इतकी रक्कम बँकेतून RTGS करून परत दिले. आता पुन्हा एका मोठ्या बँकेच्या भ्रष्टाचाराचं प्रकरण बाहेर आल्यानं यातील फिर्यादीला काळे पाठिंबा देतात या रागानं त्या बँकेच्या अधिकाऱ्यांनी काळे बंधू यांच्या विरोधात फसवणुकीची खोटी तक्रार द्यायला लावल्यानं आणि परत काळे यांनी वरून 23 लाख रुपये द्यावेत, अन्यथा विनयभंगाची केस दाखल करतो अशी भीती घालून आणि फसवणुकीची तक्रार देऊन बदनामी करण्याचा इशारा देत एक पत्रक काढलंय. त्रासाला कंटाळून डॉक्टर दशरथ काळे आणि प्राचार्य शरद काळे यांनी वरील मंडपे आणि ठिकणे यांच्या विरोधात पोलिसात तक्रार दिली आहे.
राहू नये, त्यांचा आवाज दाबावा यासाठी हा सगळा उद्योग सुरू आहे. तरीसुद्धा मी याबाबतची सगळी रीतसर फिर्याद माननीय अप्पर पोलीस अधीक्षक साहेब गडहिंग्लज कॅम्प इचलकरंजी, DYSP साहेब इचलकरंजी आणि कुरुंदवाड पोलीस ठाणे यांच्यामध्ये सावकारीमध्ये घेतलेली रक्कम व्याजासकट देऊन सुद्धा विनयभंगाची केस दाखल करण्याची धमकी आम्हाला ते देत आहेत, बदनामीची धमकी देत आहेत आणि 23 लाखाची खंडणी मागत आहेत. यासाठी विशाल शांतीनाथ मंडपे आणि रमेश दादू ठिकणे यांच्या विरोधात मी तक्रार दाखल केलेली आहे. यामध्ये यांच्यावर गुन्हे दाखल होऊन त्यांना अटक होईपर्यंत माझा लढा थांबणार नाही. ती बँक अजून कितीही लोकांना माझ्यावर खोटे गुन्हे दाखल करायला लावू दे, माझा संविधानावर विश्वास आहे, माझा न्यायावर विश्वास आहे आणि जोपर्यंत हा लढा आम्ही जिंकत नाही तोपर्यंत ही लढाई थांबणार नाही. जय हिंद, जय संविधान.